आपल्या सर्वांच्या घरी फुलगोबीची भाजी नेहमी असतेच. एकदा माझ्या पद्धतीनं बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मी फुलगोबी स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे छोटी छोटी. त्यात एक चमचा हळद टाका आणि गरम पाणी टाकून घ्या, म्हणजे फुलगोबीमध्ये जे किडे असतात छोटे छोटे ते मरून जातात. एक पाच ते सात मिनटं याच्यामध्ये एक चमचा मीठ पण घालायचं आहे. या प्रकारे अशीच ठेवा. पाच सात मिनिटानंतर हे पहा, ह्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही गॅसवरही गरम करू शकता, पण जास्त शिजली तर भाजी मग चांगली नाही होणार, म्हणून आपण एका छोट्या बाउलमध्ये पाणी टाकून गरम करून घेतोय. आता फुलगोबी स्वच्छ धुवून घेतली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून याला छान परतून घ्यायचं आहे. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा. हे पहा, या प्रकारे तेलामध्ये त्याला छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. भाजी परतते तोपर्यंत आपण मसाला रेडी करून घेऊ. मी दोन चमचे ताजं दही घेतलं आहे, कमी आंबट असलेलं. त्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदे लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट आणि मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकली आहे. चवीनुसार मीठ. काश्मीरी लाल मिरचीमुळे छान रंग येतो भाजीला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे पहा, या प्रकारे मसाला रेडी रेडी करून ठेवायचा आहे. आता ही फुलगोबी आपली छान परतून झाली आहे, आपण काढून घेऊया आणि कढईमध्ये परत चमचाभर तेल टाकून आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा मी दोन कांदे घेतले होते छोटे आणि त्याला खूप बारीक कट करून घेतलं आहे, जेणेकरून छान ग्रेव्ही तयार होईल. जर तुम्हाला बारीक कट करायचं नसेल तर मिक्सरमध्येही छान पेस्ट करून घेऊ शकता. हे पहा, अगदी ट्रान्सपरंट झाला आहे. आता याच्यामध्ये जे आपण दह्याचा तयार केलेला मसाला होता ते टाकून घेऊया आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दह्याचा मसाला टाकतो तेव्हा आपण गॅस कमीच ठेवूया, जेणेकरून आपलं दही फाटणार नाही. हे पहा, छान तेल सुटलंय. त्याच्यामध्ये मी टोमॅटो घेतलाय बारीक कट करून. आता टोमॅटोमध्ये भरपूर पाणी आहे, ते पाणी आटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मटर टाकून घेऊ. हे फ्रोझन मटर आहे. मटर आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे. आणि याला एक दोन मिनटं ठेवून घेऊ, जेणेकरून मधलं पूर्ण पाणी आटून जाईल. हे पहा, आता पूर्ण पाणी आटलंय. याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आणि आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी फुलगोबी परतून घेतली होती ती टाकून घेऊ आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला पण एक दोन मिनटं झाकून ठेवू, म्हणजे फुलगोबीला छान मसाल्याची टेस्ट येईल. लगेचच पाणी नका घालू. दोन मिनिटानंतर याच्यामध्ये आपण गरम पाणी घालू. पाणी तुम्हाला जेवढं ग्रेव्ही हवी त्यानुसार पाणी घाला. मी दोन वाट्या साधारण पाणी घातलं आहे. आपण फुलगोबी परतून घेतली होती त्याच्यामुळे जास्त शिजायला पाणी नाही लागणार, त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्या. आता आपण झाकून घेतोय. पाच ते सात मिनिटामध्ये हे बघा मस्त तेल सुटले भाजीला. वरून कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.